त्यांच्याकडे हेडलाईन करायला त्यांना शरद पवारच लागतात. आणि आता इतके दहा वर्ष झालं त्यांचं सरकार केंद्रापासून दिल्लीपर्यंत आहे. आता दहा वर्ष त्यांचं सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे, तरी त्यांना टीकेला शरद पवारच लागतात.
नाही, मनोज जरांगे यांनी जो मनोज जरांगे यांनी जो अल्टिमेटम दिलेला होता तो आता संपत आलेला आहे.
काही काल भाजपचे
इतके दिवस सरकार कोणत्याही हालचाली करत नव्हतं, मात्र आता शिष्टमंडळ जरांगे यांना भेटायला जात आहे. मुख्यमंत्री आज मुंबईमध्ये बैठका घेत आहेत. काय वाटतं तुम्हाला, खरंच हा प्रश्न सुटणार आहे का? कारण की जरांगे यांनी.
आपण चोवीस तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे, चोवीसला काय होतं बघूया.
भाजपचे पालघरचे युवा मोर्चाचे अध्यक्ष त्यांनी एका.
त्यांना बोलायचा अधिकार आहे.
ताई, अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनात विकासाच्या मुद्द्यावर कुठलीच चर्चा होत नाही असं विरोधकांकडून सांगण्यात येते. म्हणून जे अधिवेशन, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आता दोन आठवडे हा महाराष्ट्र सरकार.
महाराष्ट्र सरकारच्या अधिवेशनात महाराष्ट्र सरकारच्या अधिवेशनामध्ये हे ट्रिपल इंजिनचा खोक्याचा जो सरकार आहे त्यांनी काय काय केलंय तुम्ही बघा. साखरेचा जो इथेनॉलचा निर्णय झाला, गुरुवारी पियुष गोयल पार्लमेंटमध्ये म्हणाले की आम्ही इथेनॉलमध्ये मोठं काम करणार आहे, आणि शुक्रवारी त्यांनी इथेनॉल बॅन केलं. म्हणजे यू टर्न केला की नाही? आणि असे अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या विरोधात, मग कांदा असेल, साखर असेल, धान असेल, सोयाबीन असेल, किती तुम्हाला इथं उदाहरणं देऊ ज्याच्यात कन्सिस्टंटली इनकन्सिस्टंट. म्हणजे ही या सरकारची, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारची खासियत आहे शेतीच्या बाबतीत. इथेनॉलमधून इथून जेव्हा दबाव पडला तेव्हा त्यांनी ते यू टर्न पुन्हा पुन्हा केलं. म्हणजे एकदा दोनदा असे सारखी इथेनॉलवर यू टर्न चाललेत महाराष्ट्र सा-, केंद्र सरकारचे. आणि कांद्याच्या बाबतीत अतिशय उदासीन आणि कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं पाप कोण करत असेल तर महाराष्ट्राचं केंद्र सरकार करते. कारण का कांद्याच्या लोकांना न्याय मिळत नाहीये. कांद्याचा शेतकरी हा कोण आहे? जो अल्प उधारक आहे, जो कमी शेतीमध्ये कमी पाण्यामध्ये जो शेती करतो तो कांद्याचा शेतकरी. आता त्याला ज्या पद्धतीने टॅक्स लावलाय, निर्यात बंद केली आहे, ह्याच्यात पूर्णपणे त्यांचं कंबरडं मोडण्याचं पाप हे सरकार करते.